श्रोते हो, नमस्कार. आता आपण ऐकणार आहोत नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नाशिक जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान, जिल्ह्यावर पाणी टंचाईचं संकट, चारशे बत्तीस गावांना टँकरने पाणीपुरवठा. पुढील वर्षी नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण स्थापनेस राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात एकीकडे उन्हाचा तडाखा जाणवत असताना गेल्या चार ते पाच दिवसात पडलेल्या अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील तीन हजार चारशे चोपन्न हेक्टरवरील शेतपिकांचं नुकसान झालं आहे. जिल्ह्यातील सहाशे गावांमधील चौदा हजार सहाशे तेरा शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. यात सर्वाधिक नुकसान सुरगाणा आणि पेठ तालुक्यात झालं आहे. सुरगाणा तालुक्यातील पाचशे चौऱ्याण्णव तर पेठ तालुक्यातील एक हजार दोनशे सत्तावन्न हेक्टरवरील शेतपिकांचं नुकसान झालं आहे. या तालुक्यांसह जिल्ह्यात एकूण एक हजार आठशे बावन्न हेक्टर क्षेत्रावरील आंबा तसंच नऊशे सत्तावन्न हेक्टर क्षेत्रावरील कांदा पिकाचं नुकसान झालं आहे. राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली येथे शेतपिकांच्या नुकसानीची पाहणी केली. जिल्ह्यात सर्वत्र झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीचे पंचनामा करण्याचे आदेशही त्यांनी दिले. या पावसामुळे इगतपुरी तालुक्यातील एका युवतीचा वीज पडून तर नाशिक जिल्ह्यातील दोघांचा अंगावर झाड पडून मृत्यू झाला आहे. नाशिक जिल्ह्यात पाणी टंचाईचं संकट दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या अकरा तालुक्यातील दोन लाख सत्तावीस हजार तीनशे सत्याऐंशी लोकसंख्येसाठी एकशे सव्वीस टँकरद्वारे चारशे बत्तीस गावांना पाणीपुरवठा करण्यात येत आहे. त्यासाठी टँकरच्या दोनशे एक्क्याऐंशी फेऱ्या सुरू आहेत. गेल्या वर्षी उन्हाळ्यात वेगवेगळ्या तालुक्यांना तीनशे नव्याण्णव टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत होता. मात्र गेल्या वर्षी जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यानं यंदा टँकरची गरज भासणार नाही असा अंदाज होता. परंतु मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच दोनशे एक्क्याऐंशी टँकरच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. येवला तालुक्यात सर्वाधिक चौतीस टँकरद्वारे बत्तीस गावं आणि पंच्याऐंशी वाड्यांना पाणी पुरवठा करण्यात येत आहे. दरम्यान ग्रामीण भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं सदुसष्ट विहिरींचं अधिग्रहण केलं आहे. नाशिक तालुक्यातील शिवनई येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं उपकेंद्र साकारण्यात येत आहे. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या केंद्राची पाहणी केली. या उपकेंद्रात जून महिन्यापासून नवीन शिक्षणक्रम सुरू करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर या उपकेंद्र परिसरात विविध पायाभूत सुविधांसाठी आराखडा सादर करण्याचे आदेशही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. यावेळी आमदार देवयानी फरांदे, विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर ज्योती भाकरे उपस्थित होते. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं पुढील वर्षी सिंहस्थ कुंभमेळा सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्यास राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील चोंडी येथे राज्य मंत्रिमंडळाच्या गेल्या आठवड्यात झालेल्या बैठकीत ही मान्यता देण्यात आली. त्याचबरोबर कुंभमेळ्यासाठी त्र्यंबकेश्वर येथे विकास कामं करण्यासाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर आणि चांदवड येथील तलावांच्या संवर्धनासाठी पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या निधीला मान्यता मंत्रिमंडळानं दिली आहे. नाशिक जिल्हा परिषदेच्या विविध चौदा योजनांचे लोकार्पण आणि महिलांना ई पिंक रिक्षांचं वाटप राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ उपस्थित होते. राज्यातील लहान बालकं आणि महिला यांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी आता राज्य शासन घेणार आहे. या वर्षापासून आनंदीबाई जोशी आरोग्य योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबियांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येईल, अशी घोषणा यावेळी अदिती तटकरे यांनी केली. येत्या बावीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक इथं जनजागृतीसाठी गोदाकाठी केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत शेकडो नागरिकांनी योग साधना केली. येत्या बावीस जूनला अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन असून देश पातळीवर एक लाख ठिकाणी योग साधना करण्याचे नियोजन आहे, असे मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितलं. या योग साधनेची नोंदणी करण्यासाठी योग साधना ॲप तयार करण्यात आला असून त्याचा शुभारंभही मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम घोषित केला होता. यात नाशिक जिल्ह्यातील तीन शासकीय कार्यालयांनी चांगलं यश मिळवलं आहे. नाशिकचे आदिवासी आयुक्तालय, विभागीय आयुक्तालय आणि नाशिक जिल्हा परिषदेनं आपापल्या गटात तिसरा क्रमांक पटकावला आहे. या सर्व विजेत्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.